Audio Jungle.
महायुतीच्या नेत्यांनी आपल्या नेत्यांना दिल्ली व गुजरातच्या नेत्यांसमोर झुकवून महाराष्ट्राच्या स्वाभिमानाशी गद्दारी केली आहे. भाजपचे नेते जाती व धर्मांवर दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत. कोणत्याही विशिष्ट जातींच्या लोकांना टार्गेट केले तर खपवून घेतले जाणार नाही, असे प्रखर मत माजी मंत्री विश्वजित उर्फ बाळासाहेब कदम यांनी केले. महाआघाडीचे अधिकृत उमेदवार वैभवदादा पाटील यांच्या प्रचाराच्या भाळवणी येथील जाहीर सभेत केले. कदम पुढे म्हणाले की, कदम कुटुंबीय व स्वर्गीय हणमंतराव पाटील साहेबांचे कुटुंबीय आम्ही एकत्र आहोत. ज्यावेळी पतंगराव साहेबांचा भिलवडी वांगीमधून निसटता पराभव झाला त्यावेळी खानापूर आटपाडी मतदारसंघातून स्वर्गीय हणमंतराव पाटील साहेब विजयी झाले होते. विजयी होऊनही पाटील कुटुंबियांनी गुलालाची उधळण न करता ते स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांना भेटायला आले. साडेसहा फूट उंच धिप्पाड मूर्ती हत्तीसारखं बळ असणाऱ्या हणमंतराव पाटील साहेबांच्या डोळ्यात अश्रू होते. कदम साहेबांना कडकडून मिठी मारून म्हणाले, विधानभवनात तुम्ही हवे होता, एक परी मी नसलो असतो तरी चाललं असतं. कदम कुटुंबीय व पाटील कुटुंबियांच्या मधला अतूट नात्यांचा प्रसंग या कुटुंबियातील घरोबा सांगून जातो. महाविकास आघाडीने अधिकृत उमेदवारी दिली आहे. आपल्या पक्षातील सर्व छोट्या मोठ्या सर्व नेते व कार्यकर्त्यांनी माननीय वैभवदादा पाटील यांच्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून वैभवदादा पाटील यांना प्रचंड ताकद द्या. यावेळी गवई गटाचे हेमंत भोसले यांनी पाठिंब्याचे पत्र माजी आमदार सदाशिवभाऊ पाटील यांच्याकडे सुपूर्द केले. या कार्यक्रमास पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते.